कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या युनिव्हर्सिटीइन्स्टिट्यूट ऑफ केमिकलटेक्नॉलॉजी संस्थेतील सात विद्यार्थ्यांची परिसर मुलाखतीमध्ये निवड झाली असून कुलगुरू प्राध्यापक व्ही एल माहेश्वरी यांच्या हस्ते त्यांना आज दिनांक सव्वीस जून रोजी दुपारी दोन वाजता कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ येथे नियुक्तीपत्र देण्यात आले. विद्यापीठाच्या केंद्रीय प्रशिक्षण व नियुक्ती कक्षाअंतर्गत युनिव्हर्सिटीइन्स्टिट्यूट ऑफ केमिकलटेक्नॉलॉजी येथे बी टेक केमिकल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी Kumar metal industries private limited व सुप्रीम पेट्रोकेम लिमिटेड रायगड या कंपन्यांमध्ये परिसर मुलाखतीचे युनिव्हर्सिटीइन्स्टिट्यूट ऑफ केमिकलटेक्नॉलॉजी येथील सेमिनार हॉलमध्ये आयोजन करण्यात आले होते. या परिसरातील मुलाखतीतून Kumar metals industries private limited Mumbai या कंपनीत निकिता चौधरी आणि निकिता कोळी या विद्यार्थिनींची निवड करण्यात आली असून तर सुप्रीम पेट्रोकेम लिमिटेड रायगड या कंपनीत प्रसाद ठाकूर, प्रशांत पाटील, राम साखरे आणि जयेश पाटील आणि प्लास्टिक टेक्नॉलॉजीच्या अमित कोळी अशा सात जणांची निवड यावेळी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी निकिता किशोर कोळी, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ येथे शिकत असून युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूट ऑफ केमिकलटेक्नॉलॉजी इथे केमिकल इंजिनिअरिंगच्या चौथ्या वर्षाला प्रशिक्षण घेत आहे. आम आमचे केंद्रीय प्रशिक्षण व निवृत्ती कक्षातर्फे कॉलेज प्लेसमेंटसाठी इंटरव्ह्यू घेण्यात आलेले होते. त्या त्यासाठी मी कुमार मेटल इंडस्ट्री मुं बोरिवली मुंबई येथे सिलेक्शन झालेलं आहे. त्यासाठी मी आमचे कुलगुरू महोदय व प्रशाळेचे सर्व प्रशिक्षक व माझे अध्यापक सर्वांचे आभार व्यक्त करते.
न नमस्कार, माझे नाव प्रशांत अनिल पाटील. मी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात you I C T या डिपार्टमेंटमध्ये शिकतो. मी आता फायनल इयर केमिकल इंजिनिअरिंगच्या वर्षाला आहे. अ, अ, केंद्रीय प्रशिक्षण नियुक्ती कक्षाअंतर्गत आम अ, आमच्या कॉलेजमध्ये कॅम्पस इंटरव्ह्यू घेण्यात आला होता. त्यात सुप्रीम पेट्रोकेम ही अ, रायगड येथे असलेल्या कंपनीने आमचा इंटरव्ह्यू घेतला. त्यात मी, प्रशांत अनिल पाटील आणि माझ्यासोबतचे सर्व मित्र ॲज अ प्रोडक्शन डिपा ऑफिसर म्हणून सिलेक्ट झालेलो आहोत. आणि यासाठी आमच्या कॉलेजमधील तसेच C T P C head Dayma ma'am, कॉलेजमधील director, H O D sir आणि सर्व टीचिंग स्टाफ यांचं मार्गदर्शन लाभलं, तरी त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.